पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्लीतल्या पारंपरिक पोंगल अनुष्ठान कार्यक्रमात झाले सहभागी. पोंगल उत्सव म्हणजे एक सुखद अनुभव असल्याचा पंतप्रधानांचा अभिप्राय. फ्रान्सच्या अध्यक्षांचे राजनैतिक सल्लागार इमॅन्युएल बॉ यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. राष्ट्रकुल देशांच्या कायदेमंडळांचे सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या बैठकीचा आजपासून नवी दिल्लीत होणार प्रारंभ. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांचा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाकडून जाहीर. पाच फेब्रुवारीला मतदान तर सात फेब्रुवारीला मतमोजणी. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या प्रचार तोफा काल थंडावल्या. उद्या मतदान, सोळा जानेवारीला होणार मतमोजणी. गिग कामगारांच्या अधिक सुरक्षिततेसाठी सरकारच्या हस्तक्षेपानंतर दहा मिनिटांची डिलिव्हरी सेवा वेळ मर्यादा काढून टाकण्यास प्रमुख डिलिव्हरी कंपन्यांनी दर्शवली सहमती. सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा उत्सव असलेल्या मकर संक्रांतीचा देशभरात उत्साह. पतंगोत्सवासह आज विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि भारत आणि न्यूझीलंड यांच्यात दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज राजकोट इथं होणार. दुपारी दीड वाजता होणार सुरुवात. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं आयोजित पारंपरिक पोंगल अनुष्ठान कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री एल मुरुगन हेही उपस्थित होते. मुरुगन यांनी या कार्यक्रमात पंतप्रधानांना विशेष स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केलं. पोंगलचा सण म्हणजे एक सुखद अनुभव असून जगभरात साजऱ्या होणाऱ्या शेतीशी संबंधित सणांमध्ये पोंगलचं महत्त्व विशेष असल्याचं त्यांनी सांगितलं. निसर्गाविषयीची कृतज्ञता केवळ शब्दांपुरती मर्यादित राहू नये, ती आपली जीवनशैली बनली पाहिजे अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली.
पोंगल एक सुखद अनुभूति की तरह है. इसमें अन्नदाता की मेहनत, धरती और सूर्य के प्रति आभार का भाव है. साथ ही ये पर्व हमें प्रकृति, परिवार और समाज में संतुलन बनाने का रास्ता दिखाता है.
फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांचे राजनैतिक सल्लागार इमॅन्युएल बॉ यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भेटीबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. अनेक क्षेत्रांमध्ये घनिष्ठ सहकार्यानं वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या भारत फ्रान्स सामरिक भागीदारीची आम्ही पुन्हा एकदा पुष्टी केली. विशेषतः भारत फ्रान्स नवोन्मेष वर्ष साजरं करत असताना आमचं सहकार्य नवोन्मेष, तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रात विस्तारत असल्याचं पाहून आनंद होत आहे. आम्ही प्रमुख प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही आपापल्या दृष्टिकोनांबाबत चर्चा केली. राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉ यांचं लवकरच भारतात स्वागत करण्यास आम्ही उत्सुक आहोत, असं पंतप्रधानांनी या भेटीनंतर समाजमाध्यमांवर सांगितलं. राष्ट्रकुल देशांच्या केंद्रीय कायदेमंडळांचे अध्यक्ष आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या अठ्ठावीसाव्या परिषदेचा प्रारंभ आज नवी दिल्लीत होत आहे. या तीन दिवसीय परिषदेत साठपेक्षा जास्त राष्ट्रकुल देश आणि निमस्वायत्त संसदांचे अध्यक्ष आणि पीठासीन अधिकारी सहभागी होतील. संसदीय लोकशाहीच्या विविध स्वरूपांविषयीचं ज्ञान आणि आकलन वृद्धिंगत करण्याच्या आणि संसदीय संस्थांच्या विकासाच्या उद्देशानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला या परिषदेचं अध्यक्षपद भूषवतील. या परिषदेच्या पहिल्या दिवशी आज स्थायी समितीची बैठक होईल. या बैठकीचं अध्यक्षस्थानही बिर्ला यांच्याकडे असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या संविधान सदनाच्या ऐतिहासिक मध्यवर्ती सभागृहात या परिषदेचं औपचारिक उद्घाटन करतील. राष्ट्रकुल देश आणि निमस्वायत्त संसदांचे अध्यक्ष आणि पीठासीन अधिकाऱ्यांसोबत ते अनौपचारिक चर्चाही करणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत हितधारकांमधील सर्वोत्तम पद्धती, नवोन्मेषाची देवाणघेवाण, खासदारांवर समाजमाध्यमांचा प्रभाव, संसदेविषयी जनतेच्या आकलनात वाढ या विषयांवरही या परिषदेत चर्चा होईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज नवी दिल्ली इथं दहाव्या सशस्त्र सेना माजी सैनिक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. भारतीय लष्कराचे पहिले commander in chief field marshal K M Cariappa यांचा वारसा आणि सेवेचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी चौदा जानेवारी रोजी सशस्त्र सेना माजी सैनिक दिन साजरा केला जातो.
फील्ड मार्शल करिअप्पा एकोणीसशे त्रेपन्नमध्ये याच दिवशी सेवानिवृत्त झाले होते. हा दिवस देशभरात चौतीस राज्य सैनिक मंडळं आणि चारशे चौतीस जिल्हा सैनिक मंडळांद्वारे साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या दिनाच्या निमित्तानं माजी सैनिकांच्या योगदानाची प्रशंसा केली आहे. त्यांचं अदम्य साहस प्रत्येक भारतीयाला नेहमीच प्रेरणा देत राहील असं त्यांनी म्हटलं आहे. माजी सैनिक दिवस आणि सशस्त्र दलांचा ध्वजदिन म्हणजे केवळ आपल्या शूर सैनिकांना अभिवादन करण्याच्या संधीच नाहीत, तर त्यांना अर्थपूर्ण पाठबळ देण्याचं माध्यम देखील आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे सहाय्यक मायक्रेल क्रॅट्सिओस यांची भेट घेऊन भारतात होणाऱ्या ए I impact म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषदेबद्दल चर्चा केली. वैष्णव यांनी अमेरिकेचे वित्तमंत्री स्कॉट बेसेंट यांनी आयोजित केलेल्या क्रिटिकल मिनरल्स मंत्रिस्तरीय बैठकीतही भाग घेतला. महत्त्वपूर्ण खनिजांची जागतिक पुरवठा साखळी बळकट करण्यासाठी ही बैठक सकारात्मक झाल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे. देशाच्या उत्पादन क्षमता आणि वेगानं वाढणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राची लवचिकता वाढवण्यासाठी क्रिटिकल मिनरल पुरवठा साखळी मजबूत करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. खनिज पुरवठा साखळीतील अनिश्चितता दूर करण्याची इच्छा उभय मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. या बैठकीत विविध देशांचे मंत्री सहभागी झाले होते. त्यांनी पुरवठा साखळी लवचिकतेविषयी आपली मतं मांडली. नव्या प्रकल्पांसाठी वित्तपुरवठा, तंत्रज्ञान हस्तांतरण, पुनर्चक्रीकरण, टाकाऊ वस्तूंपासून खनिज उपयोग याविषयी चर्चा या बैठकीत झाली. आयपॅक छापा प्रकरणी आज कोलकाता उच्च न्यायालयात ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाच्या याचिकेवर सुनावणी घेण्यात येणार आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आयपॅक कंपनीचे प्रमुख प्रतीक जैन यांच्या कार्यालयात आणि निवासस्थानी ईडीच्या छाप्यादरम्यान अडथळा निर्माण केला असा सक्तवसुली संचालनालयाचा आरोप आहे. या घटनेमुळे पश्चिम बंगालमध्ये राजकीय वातावरण तापलं असून त्याबद्दल भाजपानं ममता बॅनर्जी यांचा निषेध व्यक्त केला आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी नऊ नवीन अमृत भारत एक्सप्रेस गाड्या चालवण्याची घोषणा केली असून लवकरच त्या सुरू केल्या जाणार आहेत. समाजमाध्यमांवर त्यांनी याबद्दल माहिती दिली आहे. यात Kamakhya Rohtak, Dibrugarh Gomtinagar, New Jalpaiguri Tiruchirappalli, New Jalpaiguri Nagercoil, Alipurduar S M V T Bengaluru, Alipurduar Panvel, Santragachi Tambaram, Howrah Anand Vihar terminal आणि सियालदा वाराणसी या अमृत भारत एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे.
जागतिक सुरक्षा आव्हानांना तोंड देण्यासाठी तसंच शांतता आणि स्थैर्य वाढवण्यासाठी दृढ सहकार्याच्या महत्त्वावर भारत आणि फ्रान्सनं भर दिला आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचे राजनैतिक सल्लागार इमॅन्युएल बॉ यांनी काल नवी दिल्लीत अडतीसाव्या भारत फ्रान्स धोरणात्मक संवादाचं सहअध्यक्षपद भूषवलं. चर्चेदरम्यान दोन्ही बाजूंनी धोरणात्मक भागीदारीप्रती त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. दोन्ही देशांनी सुरक्षा, संरक्षण, तंत्रज्ञान, अवकाश आणि नागरी अणुसहकार्य या क्षेत्रातील सुरू असलेल्या द्विपक्षीय उपक्रमांवर चर्चा केली. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या भावनेनं प्रेरित संयुक्त विकास आणि सहकार्याच्या संधींवरही यावेळी चर्चा झाली. या चर्चेत बदलत्या भूराजकीय परिस्थिती तसंच प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या आगामी भारत भेटीच्या तयारीचा आढावा घेतला गेला. बॉ यांनी पंतप्रधान मोदी आणि परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही भेट घेतली. जम्मू काश्मीरमध्ये राजौरी जिल्ह्यात काल संध्याकाळी नियंत्रण रेषा ओलांडून भारतीय हद्दीत घुसलेल्या अनेक संशयित पाकिस्तानी ड्रोनना खाली पाडण्यासाठी लष्करी जवानांनी गोळीबार केला. गेल्या तीन दिवसात जम्मू सेक्टरमधील सीमावर्ती भागात पाकिस्तानी ड्रोन दिसल्याच्या मुद्द्यावर पाकिस्तानच्या लष्करी कारवाई महासंचालकांकडे भारतीय लष्करानं तीव्र आक्षेप नोंदवला आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या.
योग्य उमेदवारांची निवड करा, मतदान अवश्य करा.
जागरूक राहू, मत जाऊ नये वाया, करू सारे बळकट लोकशाहीचा पाया. मत आपले अनमोल, जागवू लोकशाहीचे भान, वाढवूया आपल्या शहरा शहरांची शान. कर मतदान सांगत या संविधान.
करू मतदान, करू संविधानाचा सन्मान.
राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आरक्षण मर्यादेचा संबंध नसलेल्या राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या सव्वाशे पंचायत समित्यांचा निवडणूक कार्यक्रम काल राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. या ठिकाणी कालपासून आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार येत्या पाच फेब्रुवारीला मतदान होणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. जिल्हा परिषदांच्या एकूण सातशे एकतीस तर पंचायत समित्यांच्या एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. या सर्व जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या क्षेत्रात कालपासून आचारसंहिता लागू झाली आहे, अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत केली.
निवडणुकीची अधिसूचना सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला प्रसिद्ध होईल. सूचना प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया संबंधित जिल्हाधिकारी आपापल्या स्तरावर पार पाडतील, असं ते म्हणाले. सोळा ते एकवीस जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, तर बावीस जानेवारीला उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. सत्तावीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. सत्तावीस जानेवारीलाच दुपारी साडेतीन नंतर चिन्ह वाटप आणि उमेदवारांची अंतिम यादी जाहीर करण्यात येईल. पाच फेब्रुवारीला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच दरम्यान मतदारांना मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. तर मतमोजणी सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल, असं त्यांनी सांगितलं. कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे विभागातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यात येतात. त्यामुळे प्रत्येक मतदाराला एक मत जिल्हा परिषदेच्या निवडणूक विभागासाठी आणि एक मत पंचायत समितीच्या निर्वाचक गणासाठी द्यावं लागतं. त्यामुळे एका मतदारानं दोन मतं देणं आवश्यक आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रमाच्या सूचनेची प्रसिद्धी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर. अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून.
या निवडणुकीमध्ये ज्या जागा राखीव आहेत त्या राखीव जागेवर जात वैधता पडताळणी आवश्यक आहे आणि जात प्रमाणपत्र आणि जात वैधता पडताळणी ही नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करणं आवश्यक आहे. मात्र एखाद्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर त्यांनी जात पडताळणी समितीकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा त्याच्याकडे अन्य कोणताही पुरावा असेल की त्यांनी अशा जात पडताळणी समितीकडे अर्ज केला त्याची प्रत त्यांनी सादर करणं आवश्यक आहे.
या निवडणुकीसाठी एकूण पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्र असतील. तसंच एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी यासाठी ग्राह्य धरली जाईल असं ते म्हणाले. या याद्यांमधली नावं वगळण्याचा किंवा नव्यानं नावं समाविष्ट करण्याची बाब राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकार क्षेत्रात येत नाही. मात्र त्यातील दुबार नावांबाबत राज्य निवडणूक आयोगानं पुरेपूर दक्षता घेतली आहे. संभाव्य दुबार मतदारांच्या नावासमोर दोन स्टार असं चिन्ह नमूद करण्यात आलं आहे असं ते म्हणाले. या निवडणुकांसाठीही मतदार यादीतील मतदाराचं नाव, मतदान केंद्र आणि उमेदवारांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं मताधिकार हे मोबाईल ॲप उपलब्ध करून दिलं आहे. वाघमारे यांनी ही माहिती दिली.
दुबार मतदार आम्ही टूलद्वारे आयडेंटिफाय केलेले आहेत आणि दुबार मतदारासंदर्भात योग्य ती कार्यवाही आमच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहे त्याप्रमाणे रिटर्निंग ऑफिसर आणि जिल्हाधिकारी हे करतील. याशिवाय मतदाराला त्याचं नाव, प्रभाग क्रमांक आणि त्याला त्याचं मतदान केंद्र शोधण्यासाठी मताधिकार मोबाईल ॲप विकसित केलेलं आहे.
राज्यातल्या महानगरपालिकांमध्ये होत असलेल्या निवडणुकांसंदर्भात चार मुद्द्यांवर अहवाल मागवला असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. या निवडणुकीत माघार घेतलेल्या उमेदवारांवर काही दबाव होता का? त्यांना काही आर्थिक प्रलोभनं देण्यात आली होती का? या प्रकरणात कोणतीही पोलीस तक्रार दाखल झाली होती का? आणि त्यांनी स्वेच्छेनं माघार घेतली होती का? हे ते चार मुद्दे आहेत असं वाघमारे यांनी स्पष्ट केलं. राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या आणि विशिष्ट अटींची पूर्तता करणाऱ्या नोंदणीकृत परंतु मान्यता मिळणं बाकी असलेल्या राजकीय पक्षाला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तात्पुरत्या स्वरूपात निवडणूक चिन्ह आरक्षित करून हवं असेल तर उद्यापर्यंत अर्ज करावेत असं राज्य निवडणूक आयोगानं कळवलं आहे. संबंधित राजकीय पक्षाला हे चिन्ह हवं असल्यास संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर लगेच आणि नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात होण्यापूर्वी कार्यालयीन कामकाजाच्या तीन दिवस आधी अर्ज करावा लागेल. जिल्हा परिषदेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करणं अनिवार्य आहे. या अर्जांवर संबंधित जिल्हाधिकारी निर्णय घेतील.
राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी उद्या सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. यामध्ये बृहन्मुंबई, ठाणे, नवी मुंबई, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, भिवंडी निजामपूर, मीरा भाईंदर, वसई विरार, पनवेल, नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली मिरज कुपवाड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड वाघाळा, परभणी, जालना, लातूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर आणि नागपूर या शहरांमधल्या महानगरपालिकांसाठी उद्या मतदान होणार असून सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. निवडणुका निर्भय, मुक्त, पारदर्शक वातावरणात पार पाडाव्यात यासाठी ठिकठिकाणचं महापालिका प्रशासन, सुरक्षा यंत्रणा आणि निवडणूक यंत्रणा सज्ज आहेत. दरम्यान महानगरपालिकांच्या सार्वजनिक निवडणुकांच्या प्रचार तोफा काल संध्याकाळी थंडावल्या. कालच्या शेवटच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रयत्न होता. काल ठिकठिकाणी प्रचार रॅली देखील काढण्यात आल्या आणि जाहीर सभांच्या माध्यमातून मतदारांना आवाहनही करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी कार्यरत असलेले नरेश वाघ अरोरा आणि त्यांची डिझाईन बॉक्स या कंपनीच्या कार्यालयात काल गुन्हे शाखेचे काही अधिकारी माहिती घेण्याच्या उद्देशानं गेले होते. या अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रक्रियेदरम्यान त्यांना आवश्यक ती माहिती देण्यात आली असून संपूर्ण सहकार्य करण्यात आलं. या प्रक्रियेत कोणतीही आक्षेपार्ह बाब किंवा अनियमितता आढळली नसल्याचं उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी सांगितलं आहे. या विषयावर कोणताही संभ्रम, अफवा किंवा अनावश्यक खोटी माहिती पसरवू नये आणि तथ्यांच्या आधारेच निष्कर्ष काढावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. महानगरपालिका निवडणुकीत नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी आज जालना इथं भव्य तिरंगा मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. उद्या होणाऱ्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेत आपला मतदानाचा हक्क बजावावा असा रॅलीचा उद्देश होता. ही एकशे ऐंशी फूट लांबीची भव्य तिरंगा रॅली शहरातून काढण्यात आली असून नागरिकांनी यात मोठ्या उत्साहात भाग घेतला होता. राज्यातल्या सर्व महानगरपालिकांसाठी उद्या मतदान होत आहे. मुंबई वगळता राज्यातल्या सर्व महापालिकांमध्ये बहुप्रभाग रचना आहे. या प्रभाग रचनेत मतदान कसं करायचं हे समजून घेऊया.
एका प्रभागात चार उमेदवारांचं पॅनल असतं. अशावेळी चारही उमेदवारांसाठी स्वतंत्र मतदान करावं लागणार आहे. मतदान केंद्रांवर कमीत कमी दोन तर जास्तीत जास्त चार ई व्ही एम असतील. मतदारांना अ, ब, क, ड अशा चार जागांसाठी मतदान करणं आवश्यक असेल. चारही प्रभागांसाठी मतपत्रिकांचे रंग वेगवेगळे असतील. अ साठी पांढरा, ब साठी गुलाबी, क साठी पिवळा आणि ड साठी निळा रंग असेल.
उमेदवाराचं नाव आणि त्यापुढे निवडणूक चिन्ह असेल. या प्रत्येक जागी मतदारांना बटन दाबून मतदान करावं लागेल. प्रत्येक वेळी मतदानानंतर लाल रंगाचा दिवा लागेल. ड जागेसाठी मतदान केल्यावर बझर वाजेल. याचा अर्थ चारही जागांसाठीची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली.
उद्यापासून उद्या होत असलेल्या महानगरपालिका निवडणुकांच्या मतदानासाठी मतदारांना आपल्यासोबत मतदार ओळखपत्र किंवा राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिलेल्या ओळख पडताळणी करणाऱ्या बारापैकी कोणताही एक पुरावा सोबत ठेवावा लागेल. ओळखीच्या या पुराव्यांमध्ये passport, Aadhaar card, driving licence, PAN card, सरकारद्वारे जारी ओळखपत्र आणि बँक किंवा टपाल कार्यालयाची छायाचित्रासहित पासबुक यांचा समावेश आहे. त्याबरोबरच मतदार छायाचित्रासहित अपंगत्व प्रमाणपत्र, सरकारी रोजगार हमी योजनेची जॉब कार्ड्स, खासदार आणि आमदारांना जारी करण्यात आलेली ओळखपत्र, स्वातंत्र्य सैनिकांची ओळखपत्र किंवा केंद्रीय श्रम मंत्रालयानं जारी केलेली छायाचित्रासहित आरोग्य विमा कार्ड यांचा देखील मतदानासाठी ओळखीचा पुरावा म्हणून वापर करता येईल. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणूक मतदानासाठी या सर्व क्षेत्रात पंधरा जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्य शासनानं जारी केलेल्या अधिसूचनेनुसार महापालिका क्षेत्रातली केंद्र शासनाची कार्यालयं, निमशासकीय कार्यालयं, सार्वजनिक उपक्रम, बँका आणि तत्सम आस्थापनांना ही सार्वजनिक सुट्टी लागू राहील. गिग कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या कारणासाठी सरकारनं केलेल्या हस्तक्षेपानंतर प्रमुख डिलिव्हरी कंपन्यांनी दहा मिनिटांची डिलिव्हरी सेवा वेळ मर्यादा काढून टाकायला सहमती दर्शवली आहे. डिलिव्हरी सेवेच्या वेळेबाबतच्या समस्या दूर करण्यासाठी ब्लिंकिट, झेप्टो, झोमॅटो आणि स्विगी यासारख्या प्रमुख कंपन्यांसोबत बैठका घेण्यात आल्या असं सरकारी सूत्रांनी सांगितलं. गिग कामगारांसाठी अधिक सुरक्षितता आणि कामाची चांगली परिस्थिती सुनिश्चित करणं हे यामागचं उद्दिष्ट आहे. बैठकीनंतर ई वाणिज्य कंपनी ब्लिंकिटनं निर्देशांचं पालन केलं आणि त्यांच्या ब्रँडिंगमधून दहा मिनिटांच्या डिलिव्हरीचं वचन काढून टाकलं असं सूत्रांनी सांगितलं. येत्या काही दिवसात इतर कंपन्यांकडूनही असं अनुसरण करण्याची अपेक्षा आहे. ऑल इंडिया ट्रेडर्स असोसिएशन कॅटचे राष्ट्रीय सरचिटणीस प्रवीण खंडेलवाल यांनी या निर्णयाला माणुसकीचा आणि दूरदर्शी असं म्हटलं आहे. डिलिव्हरी कर्मचाऱ्यांचं जीवन आणि सुरक्षितता यांना प्राधान्य देण्यात आलं आहे असं त्यांनी सांगितलं. महानगरपालिका निवडणुकांच्या निकालांवर आधारित विश्लेषणात्मक विशेष कार्यक्रम जनादेश दोन हजार सव्वीस आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा पाहायला विसरू नका सोळा जानेवारीला दुपारी तीन वाजल्यापासून फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
ऐतिहासिक ठरलेल्या आणि राजकीय वर्तुळ ढवळून काढणाऱ्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका,
प्रचारात आरोप प्रत्यारोपांच्या धडाडल्या तोफा.
कुठे युती आघाडीची गणितं जुळली तर कुठं मित्रांमध्येच झाली बिघाडी.
सत्तेचं गणित कुणाकडे, शहरांचा कौल कुणाच्या बाजूनं,
जनतेनं कुणावर टाकला विश्वास, कुणाच्या अपेक्षांना लागला सुरुंग,
या सगळ्याचं सर्वंकष विश्लेषण, कल निकालाची इत्यंभूत माहिती
आम्ही घेऊन येत आहोत फक्त तुमच्यासाठी.
पाहायला विसरू नका सोळा जानेवारीला दुपारी तीन वाजल्यापासून.
महानगरपालिकांच्या निकालांचा महासंग्राम अर्थात जनादेश दोन हजार सव्वीस फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
देशभरात आज मकर संक्रांतीचा उत्साह दिसून येतो आहे. कडाक्याच्या थंडीला निरोप देत सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सोहळा या निमित्तानं साजरा केला जातो. मुख्यत्वे कृषी संस्कृतीशी जोडलेला हा सण विविध प्रदेशांमध्ये निरनिराळ्या पद्धतींनी साजरा होतो. या सणाला तमिळनाडूमध्ये पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, आसाममध्ये भोगाली बिहू आणि पश्चिम बंगालमध्ये पोष संक्रांती असं नाव आहे. हे सर्व सण ऋतू बदलण्याचं प्रतीक आहेत. अनेक ठिकाणी या निमित्तानं पतंगोत्सवही साजरा केला जातो. सुगीच्या काळाचा आनंद साजरा करत ऋतुमानाला साजेशा पारंपरिक पदार्थांनी या पर्वाची खुमारी वाढत जाते. रंगीबेरंगी वस्त्र परिधान करून लोकगीतं आणि पारंपरिक वाद्याच्या ठेक्यावर लोकनृत्य करत संक्रमणाचं स्वागत केलं जातं. महाराष्ट्रात माघ शुद्ध सप्तमी म्हणजे रथसप्तमीपर्यंत हे पर्व साजरं केलं जातं. आप्तेष्ट आणि मित्रपरिवाराला तिळगुळ आणि तिळाचा काटेरी हलवा वाटून तिळगुळ घ्या गोड बोला असं सांगत मकर संक्रमण शुभ होवो अशा शुभेच्छा दिल्या जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर संदेश प्रसारित करून माघ बिहू आणि उत्तरायणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. विपुलता आणि साहचर्य साजरं करणाऱ्या या सणाद्वारे सर्वांना सुदृढ आरोग्य, आनंद आणि समृद्धी प्राप्त होवो असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील मर्यादित षटकांच्या तीन सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज राजकोटमध्ये खेळवला जाणार आहे. सामना दुपारी दीड वाजता सुरू होईल. मालिकेतील पहिला सामना जिंकून भारत एक शून्यानं आघाडीवर आहे. आजचा सामना जिंकून ही मालिका जिंकण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न असेल. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आकाश अंशतः ढगाळ राहील, तर विदर्भात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्लीतल्या पारंपरिक पोंगल अनुष्ठान कार्यक्रमात झाले सहभागी. पोंगल उत्सव म्हणजे एक सुखद अनुभव असल्याचं पंतप्रधानांचा अभिप्राय. फ्रान्सच्या अध्यक्षांचे राजनैतिक सल्लागार इमॅन्युएल बॉ यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. राष्ट्रकुल देशांच्या कायदेमंडळांचे सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या बैठकीचा आजपासून नवी दिल्लीत होणार प्रारंभ. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांचा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाकडून जाहीर. पाच फेब्रुवारीला मतदान तर सात फेब्रुवारीला मतमोजणी. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या प्रचार तोफा काल थंडावल्या. उद्या मतदान, सोळा जानेवारीला होणार मतमोजणी. गिग कामगारांच्या अधिक सुरक्षिततेसाठी सरकारच्या हस्तक्षेपानंतर दहा मिनिटांची डिलिव्हरी सेवा वेळमर्यादा काढून टाकण्याला प्रमुख डिलिव्हरी कंपन्यांनी दर्शवली सहमती. सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा उत्सव असलेल्या मकर संक्रांतीचा देशभरात उत्साह. पतंगोत्सवासह आज विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि भारत आणि न्यूझीलंड यांच्यात दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज राजकोट इथं होणार. दुपारी दीड वाजता होणार सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.